नमस्कार, तर आज आपण बनवणार आहोत बिना भाजणीची कुरकुरीत आणि चविष्ट अशी चकली. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. गॅसवरती पॅन गरम करायला ठेवलेला होता, त्याच्यामध्ये 1.5 कप पोहे घालून घेतलेत. हे पोहे थोडेसे हलके भाजून घ्यायचे. 3-4 मिनटं पोहे चांगले भाजून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धी वाटी भाजकी चणाडाळ घालून घ्यायची. मी ही अर्धी वाटी चणाडाळ घेतलेली आहे, तीसुद्धा हलकीशी भाजून घ्यायची. ती आधीच भाजलेली असते आणि एका भांड्यामध्ये काढून घ्यायची, थंड करायची आणि मिक्सरला हे सर्व बारीक वाटून घ्यायचं आणि चाळणीने चाळून घ्यायचं. त्यानंतर त्याच्यामध्ये 1.5 कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. हे धुतलेलं तांदळाचं पीठ आहे. चवीप्रमाणे मीठ घालायचं, 1 चमचा धणे पावडर घालायचं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा जिरेपूड, पाव चमचा काळी मिरी पावडर आणि तेलाचं कडक मोहन घालून घ्यायचं. मी इथे 1 पळी तेल गरम करून घेते, तोपर्यंत आपण मसाले घालू. 2 चमचा मिरची पावडर आणि थोडे तीळ घालून घ्यायचे. 1.5 चमचा मी सफेद तीळ घातलेत आणि थोडंसं हिंग घातले. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे सर्व मिक्स केल्यानंतर त्याच्यामध्ये तेलाचं मोहन घालून घ्यायचं. हे सगळीकडे पिठावरती घालून घ्यायचं आणि एका चमच्याने लगेच हे मिक्स करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर थंड झालं की पिठाला तेल चांगलं हाताने चोळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ व्यवस्थित चोळून घ्यायचं, म्हणजे चकल्या छान खुसखुशीत होतात. त्यानंतर मी इथे 1.5 वाटी पाणी गरम करायला ठेवलेलं होतं. हे गरम पाणी पिठावरती घालून घ्यायचं. मी पूर्ण पाणी घातलेलं नाही, थोडं पाणी शिल्लक होतं. त्यानंतर हे पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आणि थोडंसं थंड झालं की हाताने मळून घ्यायचं आणि जसं पाणी लागेल त्याप्रमाणे हे आपल्याला पाणी घालून मळून घ्यायचं आहे. नंतर थंड पाणी वापरलं तरी चालेल. या पद्धतीने पीठ मळून घ्यायचं. जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम ठेवायचं. जास्त पातळ केलं तर चकल्या मऊ होऊ शकतात. 10 ते 15 मिनटं पीठ तसंच मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. त्यानंतर साच्यामध्ये घालून याच्या छान चकल्या पाडून घ्यायच्या. जेवढ्या आकाराच्या आपल्याला लहान मोठ्या चकल्या पाहिजेत त्याप्रमाणे ह्या सर्व चकल्या आपण पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण चकल्या बनवल्या तर खूपच चविष्ट बनतात आणि कुरकुरीत तर बनतातच. ह्या दिवाळीसाठी अशा सोप्या पद्धतीने अगदी पटकन चकल्या बनवू शकतो आणि या चकल्या फारच चविष्ट आणि कुरकुरीतही होतात.
मी इथे 4 ते 5 चकल्या पाडून घेतल्या आहेत आणि तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये चकल्या सोडायच्या. गॅस मीडियम ठेवायचा, स्लोही नाही ठेवायचा आणि फास्टही नाही ठेवायचा. मीडियम गॅसवरती ह्या चकल्या दोन बाजूनी छान तळून घ्यायच्या. गॅस फास्ट ठेवला तर त्या मऊ पडतात आणि गॅस स्लो ठेवला तर चकल्या खूप तेल खेचतात. त्याच्यामुळे गॅस मीडियम ठेवायचा आणि छान कुरकुरीत चकल्या तळून घ्यायच्या. मी या मस्त गोल्डन कलर येईपर्यंत चकल्या तळून घेतलेल्या आहेत. या आपल्या चकल्या बनवून तयार आहेत. या दिवाळीसाठी तुम्ही अशा सोप्या पद्धतीने बिना भाजणीच्या चकल्या नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Bye bye.